माझी आहे ना लाडो.
आता लाडोला द्या, आता लाडोला द्या.
हाय गाईज, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर कशी झाली सगळ्यांची दिवाळी? मस्त मजेत. तर आज खूप दिवसांनी मी व्लॉग अपलोड करणार आहे. तर मी आलेली आहे माझ्या माहेरी अँड इथे कशी आले, काय आले, सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये दिसणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे ऑल मज्जा मस्ती तुम्हाला माझी बघायला मिळेल, कारण व्लॉगमध्ये खूप काही मज्जा मस्ती आहे माझ्या मोमडॅडसोबत, माझ्या बबडीसोबत अँड माझी मावशी. आम्ही मावशीच्या घरी पण गेलेलो आहोत, तर तिथली पण मज्जा मस्ती ऑल तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. सो चलो व्लॉगला आता सुरुवात करूया. चला. आत्ता वाजलेले आहेत 7. आम्ही सकाळी पहाटे 6लाच निघलेलो आहोत बसने, कारण ब्ला ब्ला गाडी आम्हाला बुक करायची होती, पण आमची मिस झालेली, आम्हाला काही भेटली नाही. सो आम्ही बसने निघलेलो आहोत पहाटे 6ला पुण्याला जाण्यासाठी. अचानकच ठरलेलं आहे आमचं. अँड आम्ही इथे पोहोचलो 9:30ला, कारण आम्ही 6लाच निघलो होतो, त्यामुळे आम्हाला काही वाटलं नाही प्रवासाचं. आम्ही 9:30ला लगेच तिथे टच झालो. अँड माझे पप्पा आम्हाला तिथे घ्यायला आलेले होते गाडी घेऊन. तर इथे माझे पप्पा आलेले आहेत घ्यायला. तर आम्ही चाललेलो आहोत आता आमच्या घरी. तर इथे आम्ही निघलेलो आहोत. इथे पुण्यात खूपच छान वाटतंय अँड पावसाचं पण वातावरण आहे, खूप मस्त वाटत आहे. शेवटी आपलं पुणे सगळ्यात भारी. तर आमचं घर जे आहे ते आहे हिंजवडी, मीन्स हिंजवडीच्या पण पुढे कासरसाई म्हणून गाव आहे, तिथे आहे माझं माहेर. तर एवढ्या लांब जायचं जरा अवघड होतं, सो पप्पांनाच मी घ्यायला बोलवलं. अँड आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या घरी. तर बघा.
छान लेकरू आहे, बुट घालून नाही जात घरात, आहे ना बाई?
अच्छा, कुठं आलं ग? कुठं?
काम आता अशी पिंकी आली, आवरायचं, स्वयंपाक करायचा. हा, ती सकाळीच निघली होती, आत्ताच आली एवढ्यात. थांब थांब थांब. हा हा.
तर इथे आल्या आल्या माझ्या बबड्याने सगळी खेळणी काढलेली आहे खेळायला. तर आम्ही आता आराम करणार आहोत जरा थोडा वेळ अँड संध्याकाळी आम्हाला जायचं आहे बाहेर. तर आम्ही जाणार आहोत असेच जरा फोटोचं लोकेशन आहे तिथे जाणार आहोत अँड माझ्या मावशीकडे पण जाणार आहोत. तर आम्ही निघलेलो आहोत जाण्यासाठी. तर तुम्हाला ते लोकेशन मी दाखवणार आहे. खूप सुंदर लोकेशन आहेत फोटोसाठी. फक्त दिवाळीमध्येच ते फोटो काढण्यासाठी तिथे डेकोरेशन केलेलं असतं. कोलते पाटील म्हणून आहे आमच्या इथे. तर तिथे आम्ही जर पाऊस नसेल तर जाणार आहोत, कारण आम्ही निघलो आणि पाऊस चालू झालेला आहे. जर त्या भागात पाऊस नसेल तर मग तिथे आम्ही थांबणार आहोत. तर चला बघूयात पुढे पाऊस आहे की नाही. तर चला, इथे निघलो बट खूपच पाऊस चालू झाला आहे.
जरा मूड ऑफ झाला आहे आमचा, कारण आम्हाला फोटोज काढायला जायचं आहे. बट इथे आम्ही थांबलो अँड इथे पाऊसच नव्हता, तिकडे पाऊस होता. तर इथे डेकोरेशन बघू शकता तुम्ही, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं असतं. हे डेकोरेशन फक्त आणि फक्त दिवाळीमध्येच असतं, ते पण 5 दिवस ॲटलिस्ट, जास्त नसतं. तर मी बरोबर त्या टायमाला आलेली आहे आमच्या इथे. सो मला इथे फोटोज काढायला भेटलेले आहेत आणि इथे आम्ही मस्त फोटोज काढले, व्हिडिओज काढले. माझ्या बबडीचे पण मला फोटोज काढायचे होते, पण माझ्या बबडीने काही काढू दिलेले नाही आहेत. ती ते सगळं बघून हँग झाली होती, इकडे पळ तिकडे पळ चालू होतं तिचं. इथे आम्ही व्हिडिओज काढले. इथे पहिले माझा व्हिडिओ शूट केला मी अँड नंतर माझे मॉम डॅड ते पण व्हिडिओ काढत होते, त्यांना पण थोडा एन्जॉय कधीतरी. सो त्यांचे पण व्हिडिओज रेकॉर्ड केले. पप्पा मम्मी यांनी पण खूप एन्जॉय केला अँड आम्ही पण खूप एन्जॉय केलेला आहे इथे. तर यांचे पण असे 2-3 व्हिडिओज काढले, त्यांनी पण सेम सेम मॅचिंग केलेलं होतं. अँड आमची क्यूट कपल जोडी इथे मस्त व्हिडिओ काढत होती. तर इथे व्हिडिओ वगैरे सगळे काढून झाल्यानंतर आम्ही लगेचच निघलो आहोत. आता आम्हाला जायचं आहे मावशीच्या घरी. सो आम्ही निघलेलो आहोत मावशीच्या घरी. तर चलो बघू आता तिच्या घरी गेल्यानंतर अजून पुढे काय काय होते. चला.
हे नको म्हण ना एकदा.
हो, ते काढून ते नाव नाही दाखवायचं.
तर Finally आम्ही पोहोचलोय मावशीच्या इथे. आता तिच्या फ्लॅटमध्ये आम्ही एंटर करणार आहोत, जातोय अजून बघा. तर इथे आम्ही पोहोचलोय माझ्या मावशीच्या घरी.
नाही, ती मावशी आहे तुझी.
मावशी.
मी तिला आत्ता गाडीत तेच बोलत होतो यांना.
हिची मावशी, हिची मावशी आणि साहिल म्हणतो, अगं मम्मी, ही आमची भाची आहे.
हा. हा, बरोबर ना मग.
मग साई मा.
मग काय करायचं सांगा.
हा.
जा.
मी इकडं
ये.
पुण्याला दुपारी.
जा जा जा, हा, हळूची बस.
यांना सोडवायला.
हा, ये. अरे.
आता लाडूला द्या, आता लाडूला द्या. हा, लाडू खेळ लाडू.
आता लाडाची बाई बाई लगेच देते.
तिला एक देते.
मैं जा रही.
तिथं बघते बरोबर तशीच करी.
इथे मावशीने बबडीला अँड त्यांच्या लाडोला दोघींना पण सेम सेम फ्रॉक घेतलेले आहेत.
ए, हाय करा.
काय गं?
माझी आहे ना लाडो. तुला घेऊ, तुला घेऊ.
दोघी भांडणं करा आता तिच्यासाठी.
दोनों को एक साथ नहीं ना ले सकती.
नहीं लगे.
खा ना.
इथे आम्ही केलेले आहे भाऊबीज सेलिब्रेट. माझी सिस्टर अँड मी अँड मावशीने पण पप्पांना ओवाळलेलं आहे. सो इथे आमचं चालू आहे भाऊबीज celebration.
आपको भी करना है, जैसे दीदी कर रही ना विराज साहिल का, वैसे आपको भी करना है विराज या साहिल का.
अगं माझ्याकडनं घे मग.
फोटो काढा.
चालूच नाही केला, अशी मंद आहे ना मी.
हाथ में नहीं रखो.
आम्ही सगळ्यांनी ओवाळलं त्या दोघांना. सो माझ्या बबडीला पण ओवाळायचं होतं. तिला एकतर आधीच खूप ओवाळायला अँड कुंकू वगैरे लावायला खूपच आवडतं. तर ते लाडू करत होती, ती पण भाऊबीज सेलिब्रेट करत होती, तर हिला पण करायची होती. सो हिचं पण चालू होतं, मला द्या आणि मला द्या. तर तिथे ती जरा लाडूचं चालू होतं आणि हिचं पण चालू होतं, हिची घाई चालू होती आणि लाडूचं पण हळूहळू चालू होतं सगळं. सो इथे दोघींची चालू होती मस्ती.
आता तिला करू द्या ग, आता तू कर.
कपाळाला लाव कुंकू, तांदूळ लाव.
बरं ठीक आहे. हे चार, हे नको ते, हे चार.
नको नको, हे फक्त अरे आहे.
थांब ना, थांब ना, आता तिने ऐकणार खाऊ घालून.
काय ना.
थोडस खायला, थोडं तोड ना, थोडंसं तोड की.
त्याला
तिच्या समाधाना करता.
ओवळ ना बाळा, आरती कर ना, आरती.
आरती कर, धर आरती कर. कुठे चालली आरती तुझी?
इकडे ये ग लालू खोली.
तिकडे बघ.
मस्त रे, मस्त मस्त.
ये मामाला, ये मामा. लाडू ऐसे खड़ी रहे, आपका फोटो आएगा.
बास बास बास, ओवाळ आता.
वो आरती कर, आरती.
ऐसे बनाओ, अभी रुको, आडवा बनाओ, आडवा.
काय?
झालं.
अगं बाबा, ते मुन्ना भाई रे, मुन्ना भाई तसे दिसू राहिले. कोणता हिरो?
ओवाळ आता, ओवाळ.
कोणता हिरो येतो?
संजय दत्त.
हा,
सगळा एन्जॉय झाल्यानंतर इथे आता आम्ही मस्त जेवण करणार आहोत. मावशीने स्वयंपाक करून ठेवलेला होता. आमचं एन्जॉय झालं अँड आम्ही जेवण केलं अँड लगेच आम्ही निघणार आहोत. तर आमचं जेवण वगैरे झालं आहे, आता आम्ही निघतो आहे, कारण परत घरी जायला आम्हाला खूपच लेट होईल. सो इथे सगळेजण आता आम्ही निघलेलो आहोत. मावशी पण खालीपर्यंत आम्हाला सोडायला येणार आहे. तर इथे लिफ्टमध्ये आता जाणार आहोत आम्ही. सो चला.
अशी दीदी सोबत पाहिजे.
परत दोन्ही स्टूलवर.
तर तिथे ऑल एन्जॉय वगैरे करून झालेला आहे आणि आम्ही निघलेलो आहोत आता परत आमच्या घरी. सो कसा वाटला लॉग मला कमेंट करून नक्की सांगा अँड माझे लॉग नक्की सगळे बघत जा. परत मी तुम्हाला भेटायला येणार आहे अँड नवीन लॉग अपलोड करणार आहे. सो चलो, बाय बाय.